नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज तुम्हाला आम्ही अशा घटनेची माहिती सांगणार आहोत की ज्या घटनेत गुन्हेगाराने चोरीच्या उद्देशाने मोठ्या शितापीने एकाच घरातील तिघांना निर्दयपणाने मारले, परंतु एवढे मोठे हत्याकांड करून त्याच्या हाताला अवघे 2100 रुपये लागले. पालघर पोलिसांनी या घटनेचा तपास चांगल्या पद्धतीने करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नेहरोली गाव. तसं हे गाव छोटंसं असलं तरी या गावामध्ये परराज्यातील अनेक लोक काम करतात. तसंच काम करून जगण्यासाठी युपीतून आरिफ कुटुंबासह नेहरोलीमध्ये राहण्यास आला. मुकुंद राठोड यांनी आपले घर रिकामे आहे म्हणून आरिफच्या कुटुंबाला भाडेतत्वावर दिले. पण मुकुंद राठोडला काय माहीत की नीतीने याच आरिफच्या हातून आपलं संपूर्ण कुटुंब संपवेल. आरिफ हा सुतार काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, परंतु या सुतार कामात तो काही श्रीमंत होणार नव्हता हे त्याला माहीत असल्याने त्याला नेहमी वाटायचे की चोरी केल्याशिवाय आपण श्रीमंत होणार नाही. यासाठी तो रोजच विचार करायचा की चोरी कुठं करायची. पण अचानक त्याच्या डोक्यात घर मालकाचं घर क्लिक झालं. आरिफने लगेच घरातील माहिती घेण्यास सुरुवात केली. घरामध्ये मुकुंद राठोड यांची पत्नी कांचन, त्यांची मुलगी संगीता हे तिघे राहत होते, तर दोन मुले सुहास आणि पंकज हे गुजरातमध्ये राहत होते. त्यामुळे इथे राहणाऱ्या या छोट्या कुटुंबात चोरी करणं सोपं जाईल या उद्देशाने आरिफने मागील आठवड्यात घराची रेकी केली, तसंच प्लॅनिंग देखील बनवलं आणि दिवस देखील ठरवला. अंदाजे 17 ऑगस्ट रोजी मुकुंद राठोड हे वस्तू खरेदीसाठी बाहेर पडले. त्याचवेळी आरिफने त्यांच्या घरी जाऊन हातोडी मागितली. त्यांची मुलगी संगीताने लगेच हातोडी दिली, पण याच हातोडीने आरिफने संगीताच्या डोक्यात जोराचा प्रहार केला आणि ती जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात पडली. हिच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून आई कांचन ही घरातून पळत आली. आरिफने त्याच्याही डोक्यात तसाच प्रहार केला. मायलेकी दोघीही जागीच गतप्राण झाल्या. आरिफने या दोघींचे मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी घरातील पत्र्याच्या ट्रंकमध्ये त्यांचे मृतदेह लपवले आणि त्याचवेळी मुकुंद राठोड यांच्या गाडीचा आवाज ऐकू आला. घरामध्ये रक्ताचा सडा पडल्याने लगेच तो बाथरूममध्ये लपला. मुकुंद राठोड हे घरामध्ये आले की लगेच आरिफने त्यांच्याही डोक्यात सेम तसाच प्रहार केला आणि एक एक घावातच तिघांनाही संपवले. त्यांचा मृतदेह गादीखाली लपवला. त्यानंतर त्याने घरातील कपाटे उघडून पैसा, सोनं, चांदी शोधण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्या हाताला केवळ काही चांदीचीच नाणी लागली. हे चांदीचे नाणे घेऊन तो रात्री घरी आला. बायको मुलांना घेऊन रात्रीच मित्राच्या घरी मुक्काम केला आणि सकाळी युपीच्या प्रयागराजला पळून गेला.
तिथे चांदीची नाणी मोडली असता सराफाने केवळ 2100 रुपये त्याच्या हाती टेकवले. इकडे मुकुंद राठोडचा मुलगा सुहास मागील 13 दिवसापासून वडिलांना फोन करत होता, परंतु घरातील कोणीच फोन उचलत नसल्याने तो गुजरातहून घरी आला. त्यावेळी संपूर्ण घरामध्ये भयानक दुर्गंधी आणि रक्ताचा सडा बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने लगेच पोलिसांना बोलावले. पोलिसांनी घरातील मृतदेह शोधून काढले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. त्यानंतर वाडा पोलिसांनी जो तपास केला तो खरंच कौतुकास्पद ठरला. त्यांनी मोबाईल लोकेशन, एकाच पद्धतीने खून करण्याची पद्धत यावरून त्यांनी गुन्हेगार ठरवला आणि तो निघाला भाडेकरी आरिफ. वाडा पोलिसांनी UP पोलिसांची मदत घेऊन तिथे राहून त्याला सिने स्टाईलने पकडले. त्याने या प्रकारे घटनेची माहिती देत गुन्हा कबूल केला. परंतु समाजातील काही लोकांची प्रवृत्ती इतक्या वाईट थराला गेली आहे की विश्वासाचा मृत्यू झाला आहे आणि संपत्तीचा मोह यामुळे आज संपूर्ण राठोड कुटुंब संपले.